रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेले मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण मंगळवारी मागे घेण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सातारा गॅझेटियरची जबाबदारी स्वीकारल्यानं जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाय. राजे बोलले म्हणजे विषय संपला, असेही ते म्हणाले. जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन सुरू केले होते. मराठा आरक्षणावर ठोस निर्णय होत नसल्यानं आंदोलनाचा दबाव वाढत होता. अखेर मंगळवारी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्या शिष्टमंडळानं जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं घेतलेल्या निर्णयांची माहिती देण्यात आली. जरांगे यांनी तातडीने जी आर काढण्याची मागणी केली, जी सरकारनं मान्य केली आहे. त्याचप्रमाणे जरांगे पाटील यांनी सातारा, औंध आणि हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याची मागणीही केली आहे. यावर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी औंध आणि सातारा गॅझेटियरमध्ये काही कायदेशीर त्रुटी आहेत, ज्याची जबाबदारी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी घेतली असल्याचं सांगितलंय. यावर जरांगे पाटील यांनी तात्काळ प्रतिक्रिया देत राजे बोलले म्हणजे विषय संपला असं म्हणत शिवेंद्रसिंहराजे यांच्यावर पूर्ण विश्वास दाखवलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.